नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आता जी काही अहिल्यानगरमध्ये महसूल सेवक म्हणजेच कोतवालची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर या कोतवाल पदासाठी ज्या काही पात्रता लागणार आहेत किंवा काय प्रोसेस आहे या भरती प्रक्रियेची, कोतवाल होण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे, कोणत्या कोणत्या प्रोसेसमधून जावं लागणार आहे, त्यासाठी डॉक्युमेंट कोणते आहेत, परीक्षा पद्धती कशी असणार आहे, या सगळ्या गोष्टी, त्याचा पगार वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायच्या आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो अहिल्यानगर जिल्ह्यातील फक्त आपण पाथर्डी तालुक्याची जाहिरात बघणार आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्व काही महसूल सेवक किंवा कोतवालची जी भरती प्रक्रिया आहे ती समजावून घेणार आहे. जर अहिल्यानगरमधील इतर तालुक्यांच्या जाहिराती तुम्हाला बघायच्या असतील तर टेलिग्राममध्ये आमच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची जी काही लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही आमचं चॅनल जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व जाहिराती बघायला मिळतील. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल सेवकसाठी म्हणजेच कोतवालसाठी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आता समजावून घ्यायची आहे. बघा, ही जी जाहिरात आहे ही अहिल्यानगर जिल्ह्यामधील पाथर्डी उपविभागातील आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, इथं जी काही पदं आहेत ती एकूण 13 पदांसाठी जाहिरात आलेली आहे. फक्त पाथर्डीसाठी, पाथर्डी तालुका जो आहे त्या तालुक्यामध्ये 13 पदांच्यासाठी या ठिकाणी ही जाहिरात आहे. आणि या जाहिरातीमध्ये तुम्ही बघू शकता शिराळा, त्याच्यानंतर मोहोज बुद्रुक, लोहसर, पिंपळगाव ही जी काही 13 ठिकाणं दिलेली आहेत त्या 13 ठिकाणांच्या मध्ये त्या गावाचं नाव आणि त्या गावाला कोणत्या जातीचं आरक्षण लागू झालेलं आहे ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. जसं की लोहसरमध्ये अराखीव महिला आहे, त्यानंतर बघा पिंपळगाव अनुसूचित जमातीसाठी आहे, मिरीला अराखीव आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी काय केलेलं आहे की त्या गावाचं नाव आणि त्या गावाच्या पुढे या ठिकाणी कोणत्या आरक्षणासाठी ते पद लागू झालेलं आहे हे तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही जाऊन ते बघू शकता की तुमच्या गावाला कुठल्या प्रवर्गाची जागा आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की जो अर्ज दिनांक आहे, अर्ज कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत भरायचा, तर 8 तारखेला अर्ज भरणं सुरू झालेलं आहे आणि त्याची जी तारीख आहे ती 18 जुलै 2025 रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे, हे लक्षात ठेवा. आता 18 जुलै नंतर मात्र तुम्हाला अजिबात फॉर्म भरता येणार नाही. आता ऑनलाईन परीक्षा पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करावयाचा अंतिम दिनांक आपल्याला बघायचा आहे.
तर या ठिकाणी बघा, फॉर्म भरत असताना या ठिकाणी तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही काय करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आणि लक्षात ठेवा, ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरायचा आहे आणि अर्ज व विहित चलनाद्वारे भरलेले परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येईल. इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे केवळ ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि तुमच्या पैशाचं भरणं आहे तो सुद्धा करायचा आहे. आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला या ठिकाणी या वेबसाईटवरती जाऊन अपडेट राहायचं आहे. आता या ठिकाणी काय म्हटले बघा, की भरती प्रक्रिया स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे, पदांच्या एकूण संवर्ग निहाय संख्येमध्ये वाढ किंवा घट करण्याचे अधिकार, तसेच भरती प्रक्रियेमध्ये वाद तक्रारीबाबत अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार अध्यक्ष निवड समिती तथा उपविभागीय अधिकारी पाथर्डी यांना, म्हणजे जे काही उपविभागीय अधिकारी असतात त्या उपविभागीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी या भरती प्रक्रियेसंदर्भातील सर्व निर्णय दिले गेलेले आहेत. म्हणजे ही भरती एखाद्या वेळी स्थगित करण्याचा निर्णय घेता येऊ शकतो, त्याच्यामध्ये बदल करता येऊ शकतो किंवा या ठिकाणी 13 जागांसाठी ही भरती आहे. उद्या जाऊन यातली पदं कमी होऊ शकतात किंवा यातली पदं जी आहेत ती वाढू शकतात आणि हा सर्वत्र निर्णय जो आहे तो या ठिकाणी उपविभागीय अधिकारी घेऊ शकतात. त्यानंतर बघा, इथे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की कोणत्या तारखेपर्यंत भरायचा आहे, तर 18 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला दिलेलं आहे शिराळा, मोहोज बुद्रुक, लोहसर, कासार पिंपळगाव, मिरी, पाथर्डी, कारेगाव, येळी, मुंगसवाडे, सांगवी बुद्रुक, चिंचोडी, मढी, अकोला आणि त्याच्या समोर हे जे काही आरक्षण आहे या आरक्षणानुसारच तुम्हाला पद भरता येईल. जर का कासार आणि हे कासार पिंपळगाव आहे या ठिकाणी फक्त अनुसूचित जमातीच्याच विद्यार्थ्याला फॉर्म भरता येणार आहे, त्या ठिकाणी इतरत्र कुणालाही फॉर्म भरता येणार नाही. मग अनुसूचित जमातीमध्ये महिला असू दे अगर पुरुष असू दे. आणि स्पेसिफिक जर तुम्हाला महिला सांगितलं असेल, आता लोहसरमध्ये अराखीव महिला आहे तर त्या ठिकाणी महिलेनंच फॉर्म भरता येणार, त्या ठिकाणी पुरुषाला फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे हे बघून घ्या, 13 जागेमध्ये कोणत्या गावाला कोणतं आरक्षण पडलेलं आहे त्यानुसार तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्या काही पात्रता असणं आवश्यक आहे या कोतवाल भरतीसाठी, त्यासाठी बघा वय वर्ष तुम्ही 18 ते 40 या वयोगटामधलं असणं अपेक्षित आहे. 18 पेक्षा कमी नको आणि 40 पेक्षा जास्त नको, म्हणजे 17 वर्षाचा या ठिकाणी चालणार नाही आणि 41 वर्षाचा उमेदवार सुद्धा या ठिकाणी चालणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरं बघा, अर्जदार यांनी ज्या सज्जेतील पदासाठी अर्ज सादर केला आहे त्याच समाज सज्जातील अंतर्भूत असलेल्या गावातील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या गावामध्ये तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच गावची तुम्ही रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसऱ्या गावचा रहिवासी म्हणजे एका गावचा रहिवासी असेल आणि दुसऱ्या गावातल्या जर का त्याच तालुक्यातल्या दुसऱ्या गावातल्या कोतवाल पदासाठी जर का फॉर्म भरतो म्हणला तर त्याला तो फॉर्म भरता येणार नाही.
त्यानंतर बघा, तिसरी जी पात्रता आहे ती किमान चौथी पास असायला पाहिजे. मग चौथीच्या पुढे पाचवी असू द्या अगर पदवी असू द्या, परंतु किमान चौथी पास असणं आवश्यक आहे. 4 नंबरला अर्जदार हा महसूल सेवक कोतवाल पदाची कर्तव्य पार पडण्यास शारीरिक दृष्ट्या सक्षम असावा. मित्रांनो, कोतवालला जी कामं असतात ती शारीरिक दृष्ट्या सक्षम असणाऱ्या माणसाला करावी लागतात. तिथे या ठिकाणी अंध अपंग माणसं चालत नाहीत, त्यामुळं अंधांसाठी किंवा अपंगांसाठी म्हणजे जे काही शारीरिक व्यंग असणारे विद्यार्थी असतील तर त्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. पाचवं बघा, मागासवर्गीय उमेदवारांनी पुरावा म्हणून सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले जात प्रमाणपत्र छाननीवेळी सादर केल्यास उमेदवाराचा अर्ज नाकारण्यास योग्य समजले जाईल. न केल्यास लक्षात ठेवा, ज्यावेळेस कागदपत्रांची छाननी होईल परीक्षा झाल्याच्या नंतर त्यावेळेला तुम्ही जे डॉक्युमेंट परीक्षा होण्यापूर्वी फॉर्म भरताना जे जे डॉक्युमेंट तुम्ही दिलेले आहे ते ते डॉक्युमेंट छाननीच्या वेळी असणं आवश्यक आहे. जर छाननीच्या वेळी तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल, समजा तुम्ही फॉर्म भरताना सांगितलं की मी आता तुमच्या गावामध्ये जर अनुसूचित जातीला SC ला ती जागा पडलेली आहे आणि तुम्ही फॉर्ममध्ये सांगितलेलं आहे की माझ्याकडे जातीचा दाखला आहे, तर तो छाननीच्या वेळी या ठिकाणी तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. तुम्ही जर कोणत्याही प्रवर्गातून भरलेला असेल तर, जर तो दाखला या ठिकाणी छाननीच्या वेळी कागदपत्र छाननी ज्यावेळी तुमची होणार त्यावेळेला जर तुमच्याकडे तो दाखला नसेल तर मात्र तुम्ही काय होणार, या भरती प्रक्रियेतून बाद होणार. त्यानंतर सहावं बघा, अर्जदार व्यक्तीविरुद्ध कोणत्याही गुन्ह्याची नोंद नसावी अथवा उमेदवारास कोणत्याही न्यायालयाने कोणत्याही प्रकारचा दंड अगर शिक्षा झालेली नसावी. याबाबत संबंधित पोलीस स्टेशनचा दाखला छाननी, म्हणजे थोडक्यात नॉन क्रिमिनलचा दाखला जो आहे की तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद नाही, तो गुन्हा नोंद नसलेला तुमच्या पोलीस स्टेशन जवळचं जे तुमचं पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला जाऊन तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद नसल्याचा दाखला त्या ठिकाणाहून घेऊन यायचा आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक KOT दिनांक 28/2/1974 नुसार महसूल सेवक म्हणून नेमणूक करताना इतर सर्व गोष्टी बरोबर असतील तर त्या सज्जेतील पूर्वीच्या कोतवालाच्या वारसांना इतर उमेदवारांच्या पेक्षा प्राधान्य देण्यात येईल. तसेच कोतवालांच्या वारसाव्यतिरिक्त इतर दोन उमेदवारांचे अंतिम गुण सारखे असल्यास उमेदवारांचा गुणवत्ता क्रम सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय 13 जून 2008 मधील निकषांवर लावला जाईल. म्हणजे याचा एक अर्थ असा आहे की समजा तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, 13 जणांनी फॉर्म भरलेले आहेत आणि 13 जणांच्या मध्ये एक जण असा आहे की तो या ठिकाणी कोतवाल म्हणजे पूर्वीचा जो काही कोतवाल आहे रिटायर झालेला त्याचा जर कोणी नातेवाईक असेल आणि समजा या चौघांना, या 13 पैकी चौघांना समान मार्क पडलेले आहेत आणि त्यामध्ये या कोतवालाच्या वारसाचा म्हणजे त्याचा मुलगा असेल किंवा नातू असेल याचा जर या 4 मध्ये समावेश असेल, त्या चौघांना समान मार्क पडलेले आहेत, 13 पैकी 4 विद्यार्थ्यांना समान मार्क पडलेले आहेत आणि या 4 मध्ये जर का पूर्वीच्या कोतवालचा वारसदार असेल तर मात्र काय केलं जाईल, त्याला या ठिकाणी त्याची निवड केली जाईल त्या कोतवालाच्या वारसदाराची, कारण त्या कोतवालाच्या वारसदाराला या ठिकाणी प्राधान्य असणार आहे. परंतु जर याच्यामध्ये कोतवालाचा कोणताही वारसदार नसेल तर हे ज्या चौघांचे गुण बरोबर असतील, समजा सर्वांना समान परीक्षेमध्ये गुण पडलेले असतील, तर काय केले जाईल, 13 जून 2018 नुसार जे काही निकष आहेत, मग तुमची शैक्षणिक कागदपत्र तपासली जातील, तुमचं वय वगैरे बघितलं जाईल आणि त्यानुसार या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, उमेदवारास लेखी परीक्षेत किमान 40 गुण मिळवणे आवश्यक आहे. आता 50 मार्कांची परीक्षा असणार आहे, त्यापैकी किमान तुम्हाला 40 गुण मिळवणं आवश्यक आहे. जर 40 पैकी 39 जरी मार्क तुम्हाला असतील तरी तुम्ही या भरती प्रक्रियेमधून बाहेर पडणार आहे. किमान तुम्हाला 40 गुण असणं अपेक्षित आहे. मग 40 गुणांच्या वरती या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम लावला जाईल किंवा मेरिट तुमचं जे काय असेल ते लावलं जाईल. त्यानंतर नववं बघा, अर्जदार उमेदवारास वर नमूद केलेल्या पात्रतेसह लेखी किमान गुणवत्ता प्राप्त करावी लागेल, जे आता आपण बघितलं ते. त्यानंतर दहावं, उमेदवारांना लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे मूळ कागदपत्रे तपासकामी तात्पुरती निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच कागदपत्रांची तपासणी अंती अंतिम निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आता ही जी काही तुमची निवड आहे ती निवड झाल्यानंतर तात्पुरती निवड यादी लावण्यात येईल, परंतु या निवड यादी लावल्यानंतर तुमच्या कागदपत्रांची छाननी केली जाईल आणि या कागदपत्रांच्या छाननीमध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर त्यांना या भरती प्रक्रियेतून बाद केले जाईल आणि राहिलेल्या मुलांची या ठिकाणी अंतिम यादी लावली जाईल. 11 बघा, उमेदवारांना लेखी परीक्षेला व कागदपत्रे पडताळणी कामी उपस्थित राहण्यासाठी कोणताही प्रवास खर्च व इतर खर्च दिला जाणार नाही. म्हणजे जे काही आपल्याला कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागणार आहे किंवा काही गोष्टी असतील परीक्षेला वगैरे, तर तो खर्च आपण स्वतःच्या स्वतःच या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर बघा 12वं, उमेदवार अनुसूचित जाती जमाती खुल्या प्रवर्गातील उमेदवाराव्यतिरिक्त असल्यास अशा उमेदवारांना प्रगत उन्नत गटात मोडत नसल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे नॉन क्रिमिलेयर म्हणजे या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला, जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती म्हणजे कुठल्याही मागासवर्गीय गटामध्ये मोडत नसाल किंवा खुल्या प्रवर्गातील उमेदवाराच्या व्यतिरिक्त म्हणजे ओपन आणि मागासवर्गीय हे दोन्ही सोडून जर का तुम्ही इतर प्रवर्गातले असाल तर तुमच्याकडनं नॉन क्रिमिलेयर म्हणजे उत्पन्नाचा दाखला तो 2025-26 पर्यंत वैध असलेला असणं आवश्यक आहे. आणि असा दाखला जर तुम्ही छाननीवेळी सादर नाही केला तरी सुद्धा तुम्ही या भरती प्रक्रियेमधून बाद होऊ शकता.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भरतीच्या नियमांमध्ये प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुधारित शासन निर्णय पत्रिकानुसार बदल होऊ शकतो. म्हणजे तुमची अंतिम निवड पेपर झाल्यापासून ते अंतिम निवड लागेपर्यंत जर शासन स्तरावरती काही निर्णय झाला तर तशा पद्धतीचा बदल सुद्धा या प्रक्रियेमध्ये करता येऊ शकतो. 14वा बघा, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक कोतवाल 2023 102 E 10 2 जून 2025 अन्वये लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नमुना अ सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजे तुमच्याकडे लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. आता लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कशा पद्धतीने असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या teligram चॅनलवरती टाकणार आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, लेखी 100 गुणांची परीक्षा या ठिकाणी असणार आहे. मगाशी आपण 50 गुणांची म्हणलं, परंतु या ठिकाणी 100 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि या 100 पैकी किमान तुम्हाला 40 गुण पडणं आवश्यक आहे. 40 पैकी जर तुम्हाला 39 म्हणजे 40च्या खाली जर मार्क असतील तर तुम्ही या भरती प्रक्रियेमधून बाद होणार आहे. त्यानंतर बघा, प्रश्नसंख्या या ठिकाणी 50 असणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्न 2 मार्काला असणार आहे, हे लक्षात ठेवा. महसूल सेवक कोतवाल पदाची परीक्षा सामान्य ज्ञानावर म्हणजे GK general नॉलेजवरती तुमची परीक्षा असणार आहे. आणि याच्यासाठी मित्रांनो पहिली ते 10वी पर्यंतची जी काही शालेय पुस्तकं आहेत ती शालेय पुस्तकं बघा किंवा आपल्या युट्यूब चॅनलवरती या क्रमिक पुस्तकांचे सिरीज दिलेले आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर बघा, उमेदवारांना शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रे तपासणीसाठी उपलब्ध करून द्यावे लागतील, अन्यथा अंतिम निवडीसाठी विचार केला जाणार नाही. म्हणजे कागदपत्र छाननीच्या वेळेला तुम्ही जे काही डॉक्युमेंट सादर केलेले, जे फॉर्ममध्ये सांगितलेले आहेत, भरलेले आहेत, ते डॉक्युमेंट या ठिकाणी निवड यादीसाठी लागणार. जर त्यातला एकही डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही या भरती प्रक्रियेमधून बाद होणार. मगाशी बघितलं की 40 गुण मिळवणे आवश्यक आहे. लेखी परीक्षेत गुणवत्तेनुसार पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची तात्पुरती निवड यादी हे पण आपण मगाशी बघितलेले आहे. त्यानंतर बघा, लेखी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी उमेदवारांना शैक्षणिक, हे आपण मगाशी बघितलेलं आहे, तेच तेच आहे. हे बघा, शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याबाबतच्या अधीक्षक ग्रामीण रुग्णालय. आता आपण शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे किंवा नाही हे आपल्याला प्रमाणपत्र कुणाचं घ्यायचं आहे, तर जे अधीक्षक आहेत ग्रामीण रुग्णालयाचे अथवा वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी आवश्यक राहील. म्हणजे MBBS वगैरे हे जे डॉक्टर आहेत तुमच्या आसपास जर कोणी असतील तर त्यांचं प्रमाणपत्र किंवा हे जे काही अधीक्षक आहेत ग्रामीण रुग्णालयाचे त्यांचे हे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर हे आपण बघितले की चारित्र्य निष्कलंक चारित्र्याचा पोलीस स्टेशनमधून दाखला आणायचा आहे. कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध न ठेवण्याबाबत रुपये 100चं स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे 100 रुपयाचा स्टॅम्प तुम्हाला करायचा आहे.
त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासनानुसार महसूल सेवक कोतवाल म्हणून नेमणूक करताना सर्व निकष समान असतील पूर्वीच्या कोतवालांच्या, मगाशी आपण बघितलेलं आहे. उमेदवाराने अर्ज केलेले, हा आता हे बघा, ज्या गावात मगाशीच आपण बघितले, ज्या गावात तुम्ही फॉर्म भरणार त्याच गावचा रहिवासी असणं तुम्ही आवश्यक आहे. किंवा सज्जा म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये गट ग्रामपंचायत असेल तरी सुद्धा मग शेजारच्या गावातला या ठिकाणी चालू शकतो, परंतु तुमचा सज्जा तो असणं आवश्यक आहे. उमेदवार कोणत्याही एकाच सज्जेतील स्थानिक कायमचा रहिवासी असू शकतो. सबब उमेदवाराने अशा एका सज्जेत अर्ज करावा. बघा, तुम्ही ज्या सज्जेतील कायमचा रहिवासी आहे त्या सज्जामध्येच तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. दुसरी गोष्ट की प्रत्येक सज्जेत केवळ एकच पद उपलब्ध आहे, त्यामुळे शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेले आहे. अर्ज करताना उमेदवाराने आरक्षण तपासूनच अर्ज करावा. मगाशी आपण जे बघितले 13 गावांमध्ये कोणकोणत्या जातीला कोणकोणतं आरक्षण आहे, कोणत्या प्रवर्गानुसार त्या जागा आलेल्या आहेत. त्यानंतर बघा, परीक्षा ही एकाच वेळी होणार आहे, ही पण लक्षात ठेवा, एकाच वेळी परीक्षा घेण्यात येणार आहे. सर्व जिल्ह्यामध्ये जे काही कोतवाल पदाची परीक्षा आहे ती एकाच वेळी होणार आहे. दोन सज्जाच्या प्रक्रियेचा एकमेकाशी संबंध नसेल, म्हणजे प्रत्येक परीक्षा एकाच वेळी होईल, परंतु प्रत्येक सज्जानुसार त्यांची नियुक्ती वगैरे या गोष्टी वेगवेगळ्या असतील, त्याचा एकमेकाशी काही संबंध नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकत नाही की शेजारच्या सज्जाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आमची अजून का झालेली नाही. महसूल सेवक कोतवाल हे पद वर्गीकृत नाही, परंतु मित्रांनो नंतर या ठिकाणी एक संधी आहे तुम्हाला की तुमची पदोन्नती होऊन तुम्ही शिपाई पदावरती त्या ठिकाणी जाऊ शकता. मगाशी आपण सांगितलं की ही जी व्यक्ती आहे कोतवाल म्हणून ती शारीरिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे, त्यामुळे त्यांना अपंगासाठीचे आरक्षण लागू करण्यात आलेले नाही. बघा, महसूल सेवक हे पद एका सज्जेत एकच असते, त्यामुळे पद एकाकी असल्याने प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू यासारखे समांतर आरक्षण लागू नाही. एवढं काही विशेष या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर बघा, जर का तुम्ही जात प्रमाणपत्र सादर करायला सांगितलं तर तुम्हाला या ठिकाणी 6 महिन्यांची वेळ दिली जाईल. 6 महिन्याच्या आत जर का तुमचं जात प्रमाणपत्र सादर केलं नाही, समजा तुम्ही SC प्रवर्गाला ती जागा आहे आणि SC प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि शेवटी तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी सादर करायला लावली जाईल. जर तुमच्याकडे नसेल तर 6 महिन्याचा वेळ तुम्हाला दिला जाईल, त्या 6 महिन्यामध्ये तुम्ही ते सादर करायचं आहे, अन्यथा मग तुमची नियुक्ती रद्द होऊन जाईल आणि मग वेटिंगला ज्यांचं कुणाचं नाव असेल त्याला या ठिकाणी सिलेक्ट केलं जाईल. हे त्यासाठीच आहे.
बघा, आता 16वं जे आहे, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास इतर प्रवर्ग यांच्यासाठी आरक्षण अधिनियम 2001 उन्नत प्रगत गटाचे क्रिमिलेअर भजक इतर लागू आहे. सदर प्रवर्गातील उमेदवार 2000 नॉन क्रिमिलेअरचे सक्षम अधिकारी यांच्याकडे, म्हणजे आता आपण मगाशी बघितले की नॉन क्रिमिलेअरचा जो दाखला आहे तो दाखला या ठिकाणी 2025-26 पर्यंत वैध असलेला, म्हणजे तुमचा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला सादर करायचा आहे. फक्त जे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे जे लोक आहेत त्यांना मात्र काय या ठिकाणी लागू नाही. बाकी सर्वांना हे जे वरती तुम्हाला हे जे आहेत यांना सर्वांना लागू आहे. फक्त अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती म्हणजे SC आणि ST या दोन कॅटेगरीना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. बाकीच्या सर्वांना मग भज ब, भज क, भज ड या ज्या काही जाती आहेत, प्रवर्ग आहेत त्यांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला 2025-26 पर्यंत वैध असलेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, महिला खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांना महिला आरक्षणाचा लाभ हवा असेल तर तशी त्यांनी मागणी अर्जात, म्हणजे तुम्हाला अर्ज भरताना त्या ठिकाणी ऑप्शन असेल की तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, तर त्यावेळी जर तुम्ही येस केले तर मात्र तुम्हाला तो महिला आरक्षणाचा दाखला जो आहे तो या ठिकाणी सादर करावा लागणार आहे. त्यानंतर बघा 18वं, महिलांसाठी आरक्षित पदाकरता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्याने अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राच्या आदिवासी म्हणजे महिला आरक्षणाचा जर का लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे डोमिसाईल असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे डोमिसाईल असेल तरच तुम्हाला या ठिकाणी महिला आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक महिला अन्वये खुल्या गटातील महिलांकरता आरक्षित असलेल्या पदावरती निवडीकरता नॉन क्रिमिलेयरची अट प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर नसेल परंतु तुमच्याकडे डोमिसाईल असणं आवश्यक आहे. खुल्या गटातील महिलांकरता आरक्षित असलेल्या पदावरती निवडीकरता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची अट रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे खुल्या प्रवर्गातील महिलेची ती जागा आहे परंतु त्यासाठी इतर महिलांना या ठिकाणी आपला हक्क सांगायचा आहे, त्यावेळी त्यांच्याकडे डोमिसाईल असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला नसला तरी चालेल. त्यानंतर बघा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित असलेल्या निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गासाठी इतर मागास वर्ग व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासनाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे इथे सुद्धा तेच आहे, SC किंवा ST इथल्या महिलांना हे प्रमाणपत्र लागणार नाही, परंतु या महिला सोडून जे बाकीचे प्रवर्ग आहेत त्यांना मात्र काय लागणार आहे, डोमिसाईल पण लागणार आहे आणि या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला सुद्धा लागणार आहे. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, SC आणि ST चे जे काही विद्यार्थी असतील त्यांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लागणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. बाकीच्या सर्व प्रवर्गातील मुलांना हा उत्पन्नाचा दाखला, ज्याला आपण नॉन क्रिमिनल म्हणतो, तो असणं आवश्यक आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धती ही काय आपण सांगत नाही, कारण की हे तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन बघा किंवा जिथं तुमच्या जवळ नेट कॅफे असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भरू शकता. हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा घरामध्ये याचा सुद्धा आपण व्हिडिओ तयार करणार आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर बघा अजून काय आहे, हा तर या ठिकाणी जी फी आहे ती फी खुल्या प्रवर्गासाठी 600 रुपये आहे आणि मागास प्रवर्गासाठी 500 रुपये आहे. त्यानंतर हे जे शुल्क आहे तुम्ही कशावरूनही करू शकता, net banking, debit card, credit card, Google Pay, PhonePe द्वारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्यानंतर बघा हे आपण बघितलेलं आहे की कालावधी 8 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत आहे अंतिम दिनांक. आणि या पदाकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरताना उमेदवारांना अर्जात नमूद केलेली सर्व कागदपत्रे अर्जदार यांना जोडणे आवश्यक राहील. तसेच ज्या उमेदवाराला पदाकरता आवश्यक शैक्षणिक पात्रता नसेल विनाकारण अर्ज करू नयेत. म्हणजे चौथी पास लागतोय आणि तुम्ही चौथी पास नाही तर अशा लोकांनी या ठिकाणी अर्ज करायचा नाही, किंवा महिलेसाठी आहे तर त्या ठिकाणी पुरुषांना अजिबात अर्ज करायचा नाही, एवढंच या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही सगळी प्रोसेस आहे. आता दुसरी गोष्ट की तुम्हाला थोडक्यात माहिती असावं म्हणून सांगतो या ठिकाणी बघा, या वेबसाईटला जायचं आहे, तुम्ही या ठिकाणावरून अर्ज भरायचा. त्यानंतर हे मगाशी आपण बघितलं की लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या या फॉर्ममध्ये भरायच्या आहेत तुम्हाला, आणि जी काही डॉक्युमेंट आहेत ती डॉक्युमेंट तुम्हाला भरायचे आहेत. पुढे बघा काय सांगितले, संकेतस्थळावर अर्ज परिपूर्ण भरल्यानंतर खालीलपैकी कोणत्या एका पद्धतीने म्हणजे शुल्क कसं भरायचं ते आपण सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर पूर्ण आपण खात्री करूनच फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामध्ये काही चुकी राहिली तर त्या चुकीसाठी दुसरं कोणीही जबाबदार असणार नाही.
तुमच्याकडे एक पासपोर्ट साईजचा फोटो असायला हवा. त्यानंतर सही वगैरे तिथे स्कॅन करायला लागते, त्यामुळं तेही आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम तारीख वेळेनंतर म्हणजे 18 जुलैनंतर कुठलाही तुमचा फॉर्म भरून घेतला जाणार नाही. त्यानंतर वेबसाईटवर वेळोवेळी देण्यात येईल, म्हणजे वेबसाईट तुम्हाला प्रत्येक वेळी चेक करायचे आहे. ज्या उमेदवारांनी यापूर्वी जरी त्यांचे नाव रोजगार स्वयंरोजगार म्हणजे एम्प्लॉयमेंट जे कार्ड आपण काढतो किंवा नोंदणी करतो त्या ठिकाणी जर का आपण नाव नोंदणी केलेली असेल तर विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज म्हणजे त्यांनी या ठिकाणी वेळेतच अर्ज करायचा आहे. 18 तारखेनंतर कुणाचाही अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर बघा, माजी सैनिक उमेदवारांनी जिल्हा सैनिक बोर्डात नाव नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे. सदर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करावे लागेल. म्हणजे माजी सैनिकाने जर का एखादा फॉर्म भरलेला असेल तर त्याचं जे नाव आहे ते सैनिक बोर्डामध्ये नोंद करणं अपेक्षित आहे, तर आणि तरच त्याची या ठिकाणी निवड होऊ शकते. हे जे आहे 12वं ते आपण मगाशी बघितलेलं आहे. त्यानंतर बघा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आपल्याला लागणारच आहे. तो जो नमुना आहे तो आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकूया, तिथून जाऊन तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर बघा, इथं आहे की जर तुम्ही चुकीची कागदपत्र जोडलेली असेल तर मात्र तुमची उमेदवारी काय होईल, रद्द होईल. आणि जे कोणी अपात्र झाले असतील तर त्यांना काही स्वतंत्र सांगण्यात येणार नाही की तुम्ही कशामुळे अपात्र वगैरे झालेला आहे ते. आणि बाकी मग हे सगळं आपण बघितलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जी माहिती आहे ती तुम्ही काळजीपूर्वक बघितलेली असेल तर फक्त तुम्ही तुमच्या जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जाऊन फॉर्म भरू शकता किंवा तुम्हाला स्वतःला जरी फॉर्म भरायचा असेल तर घरामधून तुम्ही या ठिकाणी भरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या गावामध्ये कोणत्या प्रवर्गाला आरक्षण पडलेलं आहे ते बघा आणि त्यानुसारच मग तुम्ही काय करा, फॉर्म भरा. आता अहिल्यानगर जिल्ह्यामधील जे काही बाकीचे तालुके आहेत त्या तालुक्यांच्या PDF आम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेल्या आहे. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही हा व्हिडिओ तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद.